Leather world, genuine leather, ladies and gents chappal, sandal, shoes, purse, ladies purses, leather sofa covers, सर्व प्रकारचे बॅग्स, जॅकेट, बेल्ट आणि प्रत्येक लेदरमध्ये बनणारे एक्सपोर्ट प्रोडक्ट्स प्रीमियम क्वालिटी आणि रिझनेबल प्राइसमध्ये उपलब्ध. अशी क्वालिटी कुठेही मिळणार नाही. लेदरची शंभर टक्के गॅरंटी. पत्ता: अहमदनगर, बंगलो नंबर चार, बी एस एन एल ऑफिस पाठीमागे, हॉटेल अशोकाजवळ, अहमदनगर. संपर्क क्रमांक शहाण्णव शून्य चार बत्तीस अठ्याहत्तर त्रेसष्ट. छत्रपती संभाजीनगर, निशा बाफना प्लाझा, आकाशवाणी समोर, राज क्लॉथ स्टोअर्स जवळ, Jalna रोड, छत्रपती संभाजीनगर. संपर्क क्रमांक ब्याण्णव चौऱ्याऐंशी चौदा पासष्ट चोपन्न.
तळणी सर्कलमध्ये मुबलक पाणी नसल्यामुळे शेतीतून अपेक्षित उत्पन्न मिळत नाही. शेती पिकांना योग्य दर मिळावे, त्यात मोठे उद्योग नसल्यामुळं बेरोजगारी प्रश्न मार्गी लावण्यासाठी केंद्र शासनाच्या मदतीनं शेती आणि उद्योग क्षेत्राच्या विकासाकडे लक्ष देणार असल्याचं मत परभणी लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे रासपाचे उमेदवार महादेव जानकर यांनी तळणीत प्रचारार्थ रोजी आपल्या या भाषणामध्ये कार्यक्रमात बोलताना व्यक्त केले.
परभणीकरांनी संधी दिल्यास मी परभणीकर होणार असून मंठ्याला एम I D C तर तळणीला मोठे प्रोजेक्ट म्हणून बेरोजगारांना रोजगार प्रश्न, शेतीला मुबलक पाणी देण्याचा प्रश्न करेल असा विश्वास तळणी सर्कलमधील मतदारांना महादेव जानकर यांनी दिला आहे. यावेळी माजी मंत्री बबनराव लोणीकर, भाजपा युवा मोर्चाचे प्रदेश अध्यक्ष राहुल लोणीकर, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे भाऊसाहेब गोरे आणि युवक जिल्हाध्यक्ष ज्ञानेश्वर सरकटे, शिवसेना शिंदे गटाचे तालुका अध्यक्ष उदय बोराडे, भाजपा तालुका अध्यक्ष सतीशराव निर्वळ, पंजाब बोराडे, शरद पाटील, नितीन सरकटे, बाळासाहेब राऊत यांच्यासह अनेकांची उपस्थिती होती.
करणे मी तिथं राहणार आहे. मी शेतकऱ्यांच्या मुलासाठी, शेतकऱ्यासाठी पहिल्या सुटला जास्त काम करण्याचा प्रयत्न करणार आहे. मला मंठ्याला एम I D C आणायचे आणि लोणीकर साहेब, आपण प्रयत्न केला तर तळणी सर्कलला बी एखादा प्रोजेक्ट आणू आपण, इथं बी आणू. हे बी गाव मोठं आहे. इथं देखील जी आमची तरुण मुलं बाहेर जगण्यासाठी जातात त्यांना जर आपण इथंच काम दिला तर आपण ही देखील सेंटर, तळणी सेंटर देखील आपण वाढवू शकतो. लोणीकर साहेबांच्या मार्गदर्शन आपण करू शकतो भाऊसाहेब, डेफिनेटली मी तुम्हाला सांगतो. आणि विकाससाठी मी उभा आहे. या भागाचा विकास जगात जर्मनी आणि भारतात परभणी व्हावं ह्यासाठी मला तुमचं मत पाहिजे. माझं मत म्हणजे मोदीच्या विकासाला मत.
प्रतिनिधी Amol Raut, N T V news Marathi, Mantha, Jalna.